नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. सूर्यफूल कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? आणि पर्याय आहेत A Australia, B Bharat, C Ukraine, D चीन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी युक्रेन. सूर्यफूल युक्रेन या देशाचे राष्ट्रीय फूल आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? आणि पर्याय आहेत ए गुरु, बी मंगळ, सी शुक्र, डी शनी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी मंगळ. मंगळ हा ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो. आपला पुढील प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियाची राजधानी कोणती आहे? आणि पर्याय आहेत A Sydney, B Melbourne, C Canberra, D Brisbane. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कॅनबेरा. ऑस्ट्रेलियाची राजधानी कॅनबेरा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, संगणकाचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? आणि पर्याय आहेत A Alan Turing, B Bill Gates, C Steve Jobs, D Charles Babbage. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी चार्ल्स बॅबेज. संगणकाचा जनक म्हणून चार्ल्स बॅबेज यांना ओळखले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, पाकिस्तानचे राष्ट्रीय पेय कोणते आहे? आणि पर्याय आहेत ए आंब्याचा रस, बी डाळिंबाचा रस, सी उसाचा रस, डी संत्र्याचा रस. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी उसाचा रस. पाकिस्तानचे राष्ट्रीय पेय उसाचा रस आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता पर्वत दररोज आपला रंग बदलतो? आणि पर्याय आहेत A Kailas, B Himalaya, C Ayers, D Mount Everest.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी आयर्स. आयर्स हा पर्वत दररोज आपला रंग बदलतो. आपला पुढील प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय वारसा असलेला प्राणी कोणता आहे? आणि पर्याय आहेत ए हत्ती, बी सिंह, सी वाघ, डी हरण. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए हत्ती. भारताचा राष्ट्रीय वारसा असलेला प्राणी हत्ती आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात 7G network आहे? आणि पर्याय आहेत ए चीन, B Japan, C Saudi Arabia, D America. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी जपान. जपान या देशात 7G network आहे. आपला पुढील प्रश्न आहे, माणसाच्या शरीराच्या कोणत्या भागात सर्वाधिक जीवाणू असतात? आणि पर्याय आहेत ए केस, बी नाक, सी कान, डी नाभी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी नाभी. माणसाच्या शरीराच्या नाभी या भागात सर्वाधिक जीवाणू असतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणते शहर नवाबांचे शहर म्हणून ओळखले जाते? आणि पर्याय आहेत A Jaipur, B Lucknow, C Mumbai, D Delhi. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी लखनौ. लखनौ हे शहर नवाबांचे शहर म्हणून ओळखले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, ॲनाकोंडा कोणत्या देशात आढळतो? आणि पर्याय आहेत A Russia, B Bharat, C चीन, डी दक्षिण अमेरिका. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी दक्षिण अमेरिका. ॲनाकोंडा दक्षिण अमेरिकेमध्ये आढळतो. आपला पुढील प्रश्न आहे, हिरव्या प्रकाशात पिवळा गुलाब कसा दिसतो? आणि पर्याय आहेत ए हिरवा, बी काळा, सी पिवळा, डी गुलाबी.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी काळा. हिरव्या प्रकाशात पिवळा गुलाब काळा दिसतो. आपला पुढील प्रश्न आहे, जास्वंदीचे फूल खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए उच्च रक्तदाब, बी अशक्तपणा, सी मधुमेह, डी वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी वरीलपैकी सर्व. जास्वंदी फूल लोहाचा खूप चांगला स्रोत आहे. ॲनिमियाच्या समस्येमध्ये याच्या सेवनाने तुम्हाला फायदा होईल. जास्वंदीच्या पानापासून बनवलेला चहा शरीराला आराम देण्यास मदत करतो, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो. उच्च रक्तदाबाच्या रुग्णांसाठी याचे सेवन खूप फायदेशीर आहे. जास्वंदीचा चहा तणाव कमी करण्यात फायदेशीर आहे, त्यामुळे शरीरात तयार होणारे ट्रायग्लिसराईड कमी होते, ज्यामुळे मधुमेह नियंत्रित होण्यास मदत होते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.